मंडळी, मी समीर दयानंद सावंत, राहणार फोंडाघाट, वरवडेकरवाडी. सर्वप्रथम तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. संपूर्ण जगताचं आराध्य दैवत गणपती बाप्पाची आजपासून सुरू होणारी गणेश चतुर्थी आणि या गणेश चतुर्थीच्या शुभमुहूर्तावर मी माझं @SamirDayanandSawant हे यूट्यूब चॅनल चालू करत आहे. जशी सर्व चॅनलकारांना तुम्ही प्रतिसाद दिला, जसं प्रेम दिलं, तसंच मलाही प्रेम तुम्ही द्याल अशी मला खूप तुमच्याकडून <clears throat> तुम्हाला विनंती आहे माझ्याकडून. चला तर मग आता म्हणजे सकाळचे 9 वाजले असत आणि आपण आता गणरायाच्या आगमनाला जाऊया. चला.
हे बरोबर तर सांगते मी.
गणपती बाप्पा. आहेत ना बाई का. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
आधी गणपती लाव, नंतर मग लाव आमच्या.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मोरया. मंडळी, तर तुम्ही आता बघू शकता आमचा सावंत कुटुंबियांचा गणपती बाप्पा आता विराजमान झालेला आहे.
नाही तर तुम्ही मग कशासाठी गडबड?
नाही नाही हा हो.
मग कशासाठी गडबड? दक्षता नमस्कार करून जायचं. श्री गणेशाय नमः. श्रीमद् भगवतो महापुरुष विष्णुराज्ञा प्रवर्तमान श्री अद्य ब्राह्मण पराद्य विष्णुपदे श्री श्वेत वराह कल्पे वैवस्वत मंत्रे कलियुगे प्रथम चरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावरी शालिवंशके 1947 नामक संवत्सरे भाद्रपद मासे शुक्ल पक्षे चतुर्थ्या तिथौ बुधवासरे शुभ नामे शुभ करणे योग विशेषण महागणपती महाजरा पायाला पाणी फुलाने महागणपती महापाद योपाद्यम समर्पयामी. महागणपती महा वस्त्र घाल पायावर वस्त्रोपवस्त्रार्थे कर्पास वस्त्रम समर्पयामी. हे बघ समोर आहे. हे बघ, हे बघ, हे बघ. मोठं ना? चला. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. महागणपती नमः वस्त्रोपवस्त्रार्थे कर्पास वस्त्रम समर्पयामी. भिजव जरासं. महागणपती नमः प्रत्यक्ष.
मोठं झालं रे. ह्या हातात घे, तो पण घे, घे त्या हातात.
त्या हातात घे.
घे बस. कारणार्थे अक्षतां समर्पयामि. महागणपतये नमः. एक दुर्वा घाल, महागणपती दोन चार दुर्वा घाल, महागणपती दोन चार घाल. दुर्वांकुरांचे समर्पयामि. महागणपती एक लाल फुल घाल, रक्तपुष्पं च समर्पयामि. महागणपतये नमः. तर अगरबत्ती वाळाची धूपं समर्पयामि. स्थापित दीपदर्शयामि. महागणपतये नमः. नैवेद्यार्थे गुडखाद्यं समर्पयामि. पाणी घाल. गुडखाद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, व्यानाय नमः, अपानाय नमः, उदान नैवेद्यार्थे गुडखाद्यं समर्पयामि. नैवेद्यार्थे पाणी फिरव. नैवेद्यार्थे बहुजफल नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय नमः, व्यानाय नमः, अपानाय नमः, उदानाय नैवेद्यार्थे बहुजफल नैवेद्यं समर्पयामि. मूषकाकडे ठेव, उंदराकडे एक फुल ठेव, गंधात बुडवून. ऋतुकाल पुष्पाणि समर्पयामि. जर अगरबत्ती वळाची धूपं समर्पयामि. स्थापित दीपशामि. महागणपती नमः. प्रार्थनां समर्पयामि. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सदा. महागणपती नमः. एक ते व्हिडिओ घालायचं पलीकडच्या अनेन कृत सेवा करून घ्या. आनंद आणि सगळ्यांचं कल्याण करा आणि बरे करा. मंगलमूर्ती
मोरया. तर मंडळी, आता भटजी काका येऊन गेलेत. दुपारचे 2:15 वाजले असत. आता याच्यानंतर आमची आरती होतली असा आणि त्याच्यानंतर मग नैवेद्य. तर मी तुमका आता आरती दाखवतोय.
मंगलमूर्ती.
बरोबर नाही, पडशी काय घेऊन.
मंडळी, आता दुपारचे 3 वाजले असत आणि आत्ताच आमचे आरते संपलेले असत आणि याच्यानंतर आम्ही बाप्पाला नैवेद्य दाखवणार आहोत. तो नैवेद्य मी तुम्हाला दाखवतो बघा. तर मंडळी, आता दुपारचे 3 वाजले असत आणि आम्ही बाप्पाचा नैवेद्य 21 मोदकांचा बाप्पाला अर्पण केला आहे आणि आता बाप्पाचं भोजन झालेलं आहे. तर मंडळी, आता संध्याकाळ झाली या, खूप पाऊस पडता. तर असो होतो ह्यो गणपती बाप्पाचो आजचो पहिलो दिवस. आणि ऋषीपंचमीचा व्रत काय असतं हे आम्ही तुमका उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतोय. थोडीशी व्हिडिओमध्ये एडिटिंग, बोलण्याचे शब्द वगैरे अडथळे निर्माण झाले आहेत पहिलोच व्हिडिओ असल्यामुळे. पण उद्याच्या व्हिडिओत तुमका मी ऋषीपंचमी व्रत काय असतं तर आम्ही तुमका उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. तोपर्यंत ओके, बाय बाय. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.